धनंजय मुंडेंनी आता शासनालाच फसवलं, गुन्हेगारी स्वरूपाचं कृत्य केलं, अशा पद्धतीचा आरोप अंजलीताई दमानिया यांनी धनंजय मुंडेवरती केलाय. काय केलाय याचा आपण सविस्तर चर्चा करूया. लाख प्रयत्नानंतर सुद्धा मुंडेवरती कारवाई होत नाही. मुख्य म्हणजे मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं, हा ज्याचा आणि कुणाला वगळायचं हा जो मुख्य अधिकार जो मुख्यमंत्र्यांचा आहे तो मुख्यमंत्री स्वतःचा अधिकार सोयीस्कररित्या विसरतात आणि धनंजय मुंडेंना वाचवतात. धनंजय मुंडे म्हण धनंजय मुंडेंच्यावरती कारवाई करायचा ज्या वेळेला प्रश्न येतो त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणतात अजितदादा बघतील, आणि अजितदादा आता म्हणतात धनंजय मुंडे स्वतः बघतील, म्हणजे कारवाई करायचा प्रश्नच उद्भवत नाही. किती वाईट आहे बघा. आता तर आजचा जो प्रकार अंजलीताईंनी काढलाय तो महाभयानक आहे, महाभयानक आहे. याच्या आधी अनेक प्रकार त्यांनी काढले. संतोष देशमुखांच्या खुनाच्या संदर्भात <clears throat> आरोपीवरती यांचा म्हणजे धनंजय मुंडे मंत्री यांचा एक प्रकारे वरदहस्त असल्यामुळं कारवाई होत नाही आणि ते त्यांना वाचवतात, हा मूळ मुद्दा आहे. आणि त्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. मग त्यासाठी त्यांनी एक दोन तीन चार बरेच प्रकरणं काढली. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड जो खरा सूत्रधार आहे यांचे नेमके संबंध कसे आहेत, आर्थिक संबंध कसे आहेत, त्यांचा व्यवसाय एकच आहे, राजकारणात सुद्धा <clears throat> त्यांचं पान हलत नाही. ज्या औष्णिक ऊर्जा केंद्रामधून बाहेर पडणारी राख ती सुद्धा धनंजय मुंडेंच्या <clears throat> Venkateshwara कंपनीत उचलते. जगमित्र साखर कारखान्यात चौऱ्याऐंशी एकर जमीन दोघांच्या नावावर आहे. असे अनेक प्रकारचे पुरावे आणि ऑफिस ऑफ प्रॉफिट जो मंत्री आहे शासनाचा तोच मंत्री शासनाच्याच विभाग विभागाकडून पैसे मिळवतो, म्हणजे औष्णिक उद्या ऊर्जा केंद्रामधून. हे सगळे काही त्यांनी दिलं तरीही त्यांच्यावर कारवाई करायचीच नाही. अहो, बिगर पुराव्याचे अनेकांच्यावरती कारवाई करायला लागलेत.
काय संबंध नाही. किती उदाहरणं. आणि इथं धनंजय मुंडेंना किती पाठिंबा. <coughs> आता त्यांनी काय केलंय, गंभीर किती आहे बघा. धनंजय मुंडेंचा कृषी घोटाळा क्रमांक एक अंजलीताईंनी काढला. साधारणपणे तीनशे कोटीचा हा घोटाळा थेटपणे डी बी टी केंद्र शासनाकडून आलेला जो अनुदान होतं शेतकऱ्यांना, जे थेटपणे त्यांच्या अकाउंटवरती ट्रान्सफर करायचं होतं, ते अनुदान त्यांच्या अकाउंटवरती न ट्रान्सफर करता पाच वस्तू खरेदी करायचा घाट घातला आणि त्या खरेदी केल्या कमी क्षमतेच्या आणि जादा किमतीला घेऊन त्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार धनंजय मुंडेंनी केला, असा आरोप कागदपत्रा पुराव्यासहित अंजलीताई दमानिया यांनी केला. पण अद्याप त्याच्यावरती ना भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्री या नात्यानं फडणवीस यांनी काही केलं ना अजितदादांनी काही केलं. आता तर प्रश्न असा आहे, आता कृषी मंत्री <clears throat> म्हणून घोटाळा क्रमांक दोन साधारणपणे दोनशे कोटीचा, त्याने आता काय केलंय, अकरा डिसेंबरला एक पत्र काढलं, अकरा तारखेला सॉरी अकरा ऑक्टोबरला एक पत्र काढलं. त्या पत्रामध्ये तेवीस आणि तीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये निर्णय झालाय असं दाखवून कृषी सचिवांना पत्र पाठवलं. तेही पत्र बिनतारखेचं पाठवलं. त्याच्यामध्ये त्यांनी अतिरिक्त पाचशे कोटीचा निधी आणि त्याला संदर्भ दिला ते तेवीस तारीख आणि तीस तारखेच्या कॅबिनेट बैठकीचा, याच्यामध्ये ही मंजूर झालंय असं खोटं दाखवलं गेलं. ज्या <clears throat> मुंडेंनी कॅबिनेटचा संदर्भ देऊन पत्र काढलं ते कसं काढलंय, जो निर्णय कॅबिनेटमध्ये झालाच नाही, चर्चेला आला नाही, मुख्यमंत्र्यांची सही नाही, उपमुख्यमंत्र्यांची सही नाही, चीफ सेक्रेटरी कुणाचीच सही नाही. निदान पहिल्या घोटाळ्यात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री प दोघांचे सह्या तरी होत्या, आता ते देखील नाही. त्यामुळं तशा त्याचा संदर्भ देऊन ते पत्र काढतात. त्या पत्रानंतर शासकीय निर्णय निघतो, जी आर निघतो आणि तो त्या जी आरवरती कारवाई होते. याच्यापेक्षा गैर दुसरं काहीही असू शकत नाही.
खरं तर हा फौजदारी गुन्हा आहे आणि असं करणाऱ्या माणसाला आत्ताच मंत्रिमंडळात नाही, कधीही मंत्रिमंडळात घ्यायलाच नको, त्यांचा राजीनामा तात्काळ घेतला पाहिजे असं त्यांनी दिलेल्या कागदपत्रावरून निश्चित होतं. आणखी त्याच्यावरती ते म्हणतात, आता घाई गडबडीने धनंजय मुंडे एखादी पत्रकार परिषद घेतील, पुराव्याशिवाय काहीही दा सांगतील, उगीच काहीतरी थातूर मातूर बोलतील. ते असं म्हणतात तेवीस तारीख आणि तीस तारखेच्या कॅबिनेटचे मिनिट्स काढा, त्याचा संदर्भ द्या आणि तुम्ही जे अकरा ऑक्टोबरला जे पत्र पाठवलंय त्या पत्राला जो तीस तारखेचा संदर्भ दिलाय त्या संदर्भाचे पुरावे द्या. कधी झाला होता निर्णय, त्याला सीएम आणि डेप्युटी सीएमची मान्यता, चीफ सेक्रेटरीची मान्यता झाली होती का, हे सगळं जाहीर करा म्हणावं. कारण त्यांना माहिती आहे हे मुंडे, धनंजय मुंडे काहीही देऊ शकत नाहीत. थेट त्यांनी स्वतःच पत्र लिहिलंय आणि संदर्भ दिलाय तीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये याला मंजुरी दिली. मंजुरी तर नाहीच, कॅबिनेटमध्ये चर्चेला विषय पण नाही. त्यामुळे इतर कुणाचे म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा चीफ सेक्रेटरी कुणाच्या सहीचा संबंधच नाही. त्यामुळं पहिला घोटाळा समजा तीनशे कोटीचा, तर दुसरा घोटाळा हा निनावी, बेकायदेशीर, खोटा शासन निर्णय काढून केलेला हा एक साधारणपणे दोनशे कोटीचा घोटाळा अत्यंत गंभीर आहे. तो माणूस हे जर दिलेली माहिती अंजलीताईंनी जर खरी असेल तर धन्य आहे असं म्हणतात ते, कारण इतका प्रचंड मोठा घोटाळा करत असताना थोडा सुद्धा त्यांचा हात असा लडबडला नाही. सराईत माणूस आहे असं वाटतं. Jagar Times याच्यावरचं एक हे सांगतो तुम्हाला, जागर टाइम्सला याच्यावरती काय म्हणायचं आहे. जर अंजलीताईंनी दिलेली ही माहिती जर खरी असेल तर याच्या इतकं गंभीर प्रकरण दुसरं नाही. मित्रो, स्थानिक पातळीवरती कलेक्टरच्या खोट्या सहीचे आदेश काढतात, कमिशनरच्या खोट्या सहीचे आदेश काढतात, सचिवाचे मंत्रालयातल्या स-, खोट्या सचिवाचे सही शिक्क्याचे आदेश काढतात अनेक लोक, आणि मग खोटे आदेश काढून त्याची अंमलबजावणी करायचा प्रयत्न करतात. ते उघड होतंय आणि उघड झालं की त्यांच्यावरती फौजदारी दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवलं जातं.
आणि हा सुद्धा घोटाळा अशाच पद्धतीचा आहे हे लक्षात ठेवा. जो निर्णय कॅबिनेटमध्ये झालाच नाही, ज्याच्यावरती चर्चा झाली नाही, तो अजेंड्यावरती नाही, C M deputy C M असेल, चीफ सेक्रेटरी, कुणाच्याही सह्या नाहीत, असा असताना तीस तारखेचा संदर्भ देऊन, कॅबिनेट <clears throat> मीटिंगचा संदर्भ देऊन, मिनिट्समध्ये मंजुरी टाकून, त्याचा संदर्भ टाकून जर अकरा ऑक्टोबरला पत्र काढलं जात असेल, त्या पत्रावरती नंतर शासन निर्णय होत असेल आणि त्याच्यावरती अंमलबजावणी होत असेल, तर ह्या आंधळ्या कारभाराला, शासनाच्या सुद्धा आंधळ्या कारभाराला आणि धनंजय मुंडेंच्या कारभाराला सलाम आहे मित्र. किती गैर भादर. आणि याच्यावरती या बदल्यात खरं तर फौजदारी दाखल व्हायला पाहिजेत, निश्चित व्हायला पाहिजे. कारण सर्वसामान्य माणसांच्यावरती तुम्ही अशा पद्धतीनं अनेकांच्यावरती फौजदारी झालेल्या आहेत खोटे ऑर्डर्स काढल्याबद्दल. मग इथं तर खोटे ऑर्डर्स मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मिनिस्ट्रीचे, कॅबिनेटचे <clears throat> ठरावाचे संदर्भ देऊन पत्रक काढलं जातं आणि शासन निर्णय होतो. याच्या इतकं दुसरं गैर असू शकत नाही. म्हणून मी म्हणतो, Jagar Times असं म्हणतंय, हे जर सत्य असेल तर तात्काळ हे क्रिमिनल ऑफेन्स आहे, क्रिमिनल ऑफेन्स. आणि हा क्रिमिनल ऑफेन्सवरती धनंजय मुंडेंच्यावरती तात्काळ त्यांना मंत्रिमंडळातच नव्हे तर त्यांच्यावरती कारवाई ही फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे. आणि एकदाच नाही, आयुष्यभरात त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात. अहो, आज मुख्यमंत्री सांगतात केवळ मंत्रिमंडळाच्या बैठकी बैठकीतले निर्णय ब शासनानं सांगण्यापूर्वी जर बाहेर माध्यमांना फुटत असेल तर त्या मंत्र्यावरती कारवाई करणार अशा पद्धतीच्या सूचना आणि आदेश हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काढतात. आणि या ठिकाणी तर धडधडीतपणे काय सांगितलं जातं, मुख्यमंत्र्याची कॅ कॅबिनेट जी झाली त्या कॅबिनेटचा संदर्भ देऊन शासन निर्णय आणि त्याची अंमलबजावणी होते, याच्यासारखा दुसरा गंभीर गुन्हा नाही. पत्रकारांनी त्यांना एक प्रश्न विचारला होता, याच्यात कुणाकुणाचे संदर्भ आहे? त्यावेळेला ते म्हणतात याच्यामध्ये हात कुणाचे बुरबटलेत हे मला माहीत नाही, पण हा क्रिमिनल ऑफेन्स आहे आणि एफ आय आर तात्काळ जा त्यांच्यावरती झाला पाहिजे असं मात्र निश्चित म्हणायचं आहे. धन्यवाद मित्रांनो, बघूया आता तरी कारवाई करतात का. माझ्या या पोस्टवरती आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.